Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आम्हाला बनवायची आज काळी मटकी, त्याच्यासाठी इथं मी मसाला भाजते आणि दीदी शेंगा निवडते. दीदी कशाची शेंगा निवडते?
गवारीच्या.
हो का?
काल बाजार आणला ना.
काल बाजार आणला, तर आता दीदी शेंगा निवडत आहे. आणि आमच्यासाठी दूध तापायला ठेवलं इथं. दूध आलं नव्हतं तोपर्यंत भाजी करून घेत होतो आम्ही, पण आता दूध आलंय तर दूध घेतो आधी. इथं बघा मस्त मटकीची भाजी शिजतीये. इथं भात टाकलाय, पांढरा भात, आणि बाजरीच्या भाकरी करून घेते. स्वयंपाक तर झालाय माझा, आता कपडे धुवायला जाते. गेले होते कपडे धुवायला, पण माझ्या पप्पांचा फोन आला, मग परत आली. चला आता घेते कपडे धुवून. जरा पेढा खा. कॉंग्रॅच्युलेशन,
का बरं?
जेवण झालं तुमचं त्याबद्दल. पण तुम्ही जेवण झालं होतं, पण गोड खायचं होतं म्हणून तुम्ही पेढा मागितला ना.
हे पेढे लय मस्त आहे, मला लय आवडले.
दीदीने आणले.
काल पण चार खाल्ले.
दोन म्हणले होते ना,
मग किती घेतले?
एक खाल्ला ना आता.
अरे अर्धा खाल्ला फक्त. आपल्याच घरात
<laughs>
लय अत्याचार बाबा माणसावर.
लय गरीब माणूस, लय बारीक होऊन गेला माणूस फार.
झाला केला केला झाला नाही केला.
दाखवू का पहिले फोटो ना आत्ताची?
हा
मला चॅलेंज करू नका.
ठीक आहे
मला चॅलेंज केलेलं तुम्हाला लय अवघड जातं बरं का खरंच.
ठीक आहे, बदला लिया जाएगा बट.
बदला नाही, तुमचे शब्द मागे घ्या. आत्या दोरी बांधताय, सारखा पाऊस चालू आहे त्याच्यामुळं मग.
अशी बांधली का म्हणजे इकडं हे करता येईल.
हां हां, सारखा पाऊस चालू आहे त्याच्यामुळं काय कपडे वाळत नाही.
थांबा, कपडे वाळा काही नाही.
मग इथं दोरी बांधल्यावर वाळतील तरी.
खुर्ची आणावं लागेल आता इकडं.
आता खुर्चीवरती
हा का?
दादांचं चालू आहे बारदान बनवायचं काम. बघा सारखा पाऊस चालू आहे. पावसामुळे मी टॉवेल घेऊन आले होते डोक्यावर. वारं पण खूप आहे आणि पाऊस पण सारखा, सकाळपासून सारखा पाऊस चालू आहे एकदम. चला थोड्या वेळ यांच्या कपड्यांना इस्त्री करते. एक दोन शर्ट राहिलेले यांची इस्त्री करायचे, तर ते करून घेते. हे बघा त्यांची तर चालू आहे मीटिंग. आता मी त्यांची शर्ट इस्त्री करून घेते.
चला, मस्त थोडा वेळ झोप झाली आहे आणि पाऊस पण बंद झालाय आता. हे बघा, जाते आता खाली, चहा वगैरे घेते. चला, आम्ही दोघी पण चहा घेतो आता. आम्ही सगळे बघताय पंचायत. आधी बघितली पण सीझन 2 येणार आहे तर आम्ही त्याला रिव्हिजन देतोय आता. चला, हॉलमध्ये बसायचं का?
हा, तिकडे
चल,
लय झालं. तुला घ्यायचं का?
त्याच्यात टाका ना थोडं. हे बघा, सगळे चहा घेत पंचायत पाहते. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचा आहे कुरडईचा भुगा आणि मँगो रस.
मँगो रस.
दीदी कांदा कट करून देत आहे कुरडईच्या भुगासाठी आणि कांदा त्यांना रडवतोय आता. <laughs> मँगो रस पण झालाय. आता आमरस खायची इच्छा नाही राहिली, पावसाळ्यामुळं जरा इच्छा कमी झाली, खाऊशी नाही वाटत एवढा. उन्हाळ्यात कसं जास्त आंबा खाऊशी वाटते, आता नाही खाऊशी वाटत. ते पाऊस पडला ना तर अजिबात इच्छा नाही राहिली आंब्यांची. पावसामुळे आज सगळीकडं थंड थंड वातावरण झालेलं आहे. आणि आमचा मूग बघा किती छान उतरलाय. इथं आम्ही मूग टाकला होता ना, तर तो बघा किती मस्त उतरलाय सगळा. आणि मका पण उतरली आमची. हे बघा, मी सगळे चाललोय फिरायला. दिवसभर घरात खूप बोर झाले पावसामुळं. दीदी, दादा, हे आणि मी. चला पटकन. बरं, तिकडून चला. आम्ही चौघ चाललो, आम्हाला जोडी चिकू आणि हा टॉमी, ते आमच्या पुढे. हे बघा, मी फिरतोय बाहेर. <laughs>
ती जांभळी फाटी पाय केवढी पडली.
हा ना, लई मोठी पडली.
मला तर बाबाचीच भीती वाटली, मी ती पडल्या पडल्या बाहेर आली. बाबा जांभळी खाली बसलेले असतात. पहिली बाहेर येऊन पाहिलं बाबा इकडं होते भाजीवर. ते म्हणते पावसाने माणसांचा संपर्क तोडला. हे म्हणते लय मोठा पूर आला होता.
इथं सगळं वाहून गेलं, डायरेक्ट संपर्क तुटला दोन्ही घरांमधला.
ताईचं म्हणणं दिवसभर पाऊस होता, कोणीच घराच्या बाहेर निघालं नाही. रोज कोणी घरात जात नाही पटकन, आज कोणीच घराच्या बाहेर निघालं नाही.
धुणं वाळला, पाऊस उघडलो, बाहेर टाकलं तर परत तेव्हा पाऊस.
माझ्या खूप साऱ्या गप्पा झालेल्या आणि आम्ही आलोय झोपायला. गुड्डी दिदीच्या घरी बी एक तास गप्पा गेल्या, त्याच्यानंतर वरती आम्ही चौघ बसलो, खूप सगळ्या गप्पा झाल्या.
गप्पा म्हणजे अशी गोष्ट आहे की ज्या न संपणारी गोष्ट आहे डायरेक्ट यांच्यासाठी.
हो, न संपणारी गोष्ट आहे.
नुसत्या गप्पा, नुसत्या गप्पा भाई. मला रील पाहू पाहू बोर होतं तरी यांच्या गप्पा संपती नाही.
तुम्हाला तो आनंद आहे ना रील पाहण्यात, आम्हाला तो आनंद नाही.
रिकामा रिकामा बाता मारण्यात काय आनंद आहे मला तेच कळत नाही.
आम्हाला गप्पा मारल्या पाहिजे. मी म्हणते मोबाईल फोन डोळे दुखावण्यापेक्षा थोडंसं बोलत बसलेलं कधी पण चांगलं आहे.
हो का? रिकामी बडबड.
हो, रिकामी बडबड नाही ना, काहीतरी चालू राहतं, काहीतरी विषय असतो, कुठून तरी काहीतरी माहीत होत राहतं.
हो का?
हां हो.
खरंच विषय असतो का? चल
<laughs> चला एंड करा ब्लॉग.
बॉल आहे खाली. Bye bye guys.
एवढंच.
दिव्य.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हो अच्छा, हे पण म्हणायचं होतं का? मला वाटलं बाय बाय म्हणून राहिली फक्त.
काय तुम्ही माझ्या आधीचे ब्लॉगर, तुम्हाला एंड पण नाही करता येत.
हे का तुम्ही? ए भाई, मी नाही ब्लॉगर भाऊ. मला ब्लॉगिंग हे माझं काय प्रोफेशन पण आणि माझी आवड पण नाही ती.
हे प्रोफेशन नाही आहे नाही का, पण केलं आहे ना.
पण मी केलं आहे, ट्राय केलं आहे, चांगली गोष्ट आहे, करायला पाहिजे.
मग त्याच्या स्टेप तर माहिती आहे ना तुम्हाला.
तुला आवडतं, तू करायला पाहिजे.
मग मी करते ना.
मी कुठं नाही म्हणतोय तुला, पण मी काय ब्लॉगर नव्हतो आणि मला म्हणायला नाही पाहिजे तू.
मी काय तुम्हाला ब्लॉगर नाही म्हणत आहे, पण मी एक सांगते तुम्हाला, तुम्ही म्हणते अरे अच्छा असा ब्लॉग एंड करायचा असतो का.
मी असा बळच बळच घोड्यावर बसवेल ब्लॉगर होतो.
ते काय बळच बसवले होते. पण तुमची ब्लॉगिंग ही अशी आहे का मला फिरायलाच जायचं राहतं तरच मी ब्लॉग करेन, अदरवाईज घरी मी ब्लॉग बनवू शकत नाही.
<laughs> अरे मी असं काही नाही,
असं काही नाही, नाही तसंच आहे तुमचं.
घरी पण बनवेल मी ब्लॉग, घरी पण बनवेल मी ब्लॉग, घरी बनवेल नाही का?
मी फिरायला गेलो का मी ब्लॉग बनवणार. ठीक आहे, घरी पहिले पहिले बनवले, पण आता तर तसंच चालू आहे ना.
मग
आता मी कुठेतरी गेलो का मी ब्लॉग बनवणार. ठीक आहे, घरी सेम सेमच कॉन्टेंट होतं, त्याच्यासाठी ते बाहेर गेले तर बनवते ब्लॉग. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे कसं असं समजदार माणसावानी बोलावं जरा.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.